afjalkhanacha vadh कोणी व कसा केला? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी बिजापूरच्या सर्व क्षेत्रावर आधिपत्य मिळविले होते. 1659 मध्ये बिजापूरचा राजा आदिलशाहसाठी छत्रपती शिवाजी महाराज जणू एक संकट होते. त्याला समजले होते की जर छत्रपती शिवाजी महाराजांना संपविले नाही तर ते आपल्यासाठी धोकादायक असू शकत. यापूर्वी देखील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा केला होता, परंतु त्यामध्ये त्याला यश मिळाले नाही. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचे वध करण्यासाठी अफजल खानाची पाठवणी केली. तो दिवस होता नोव्हेंबर 10, 1659चा. अफजल खान रणनीती बनविण्यात पटाईत होता. त्याने यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी राजे याची हत्या केली होती. त्याने आपल्या सैन्यासह वाटेत येणारे गाव आणि सर्व मंदिरे उद्ध्वस्त करत वाईपर्यंत पोहोचला आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटावयास बोलाविले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज, मी आपल्याला घाबरलो आहो, मी तिथे येत नाही, आपणच pratapgad ला या, असं निरोप धाडला. अफजल खान pratapgad च्या पायथ्याशी पोहोचला. तिथे त्यांच्या भेटण्याची व्यवस्था केली. भव्य शामियाना उभारला होता. pratapgad च्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज होते. कोणत्याही सैन्याला तिथवर पोहोचणे अवघड होते. अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याचा निरोप पाठविला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्याच्या घातपाती स्वभावाची जाणीव होती. भेटीसाठी कोणतेही हत्यार कोणाकडे नसतील आणि दोन्ही पक्षाचे 10 अंगरक्षक असतील, त्या अंगरक्षकांपैकी एक शामियानाच्या बाहेर थांबेल अशी अट ठरली. भेटीच्या वेळी अफजल खान वेळेआधीच शामियान्यात पोहोचला. शामियाना मोठा होता. निःशस्त्र भेटायचे असे ठरले होते. तरीही अफजलखानाने आपल्या अंगरख्याखाली कट्यार लपवून ठेवली होती. अफजल खान काही कट कारस्थान करून घातपात करेल ह्याचा अंदाज छत्रपती शिवाजी महाराजांना आला होता. म्हणून त्यांनी देखील आपल्या अंगरख्याखाली चिलखत घातले, जिरेटोप खाली शिरस्त्रण घातले आणि मुठीत सहज न दिसणारी अशी वाघनखे लपविली होती. दोघांचे वकीलच बरोबर असतील असे ठरले. अफजल खानाची उंचीपुरी देहयष्टी होती, तरीही छत्रपती शिवाजी राजे न घाबरता शामियानात पोहोचले. शिवरायांना बघून या शिवबा आमच्या मिठीत या असं म्हणत अफजल खानाने मिठी मारण्यासाठी हात पसरविले आणि त्यांना जवळ बोलविले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मिठी मारली. अफजल खानने त्यांना आपल्या बाहुपाशात घेण्याचा प्रयत्न केला आणि अफजल खानाने लपविल्या कट्यारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीत वार केला आणि त्यांना आपल्या काखेत दाबण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज पूर्वीपासून सावध होते. अफजल खानाच्या प्रहाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुठीतील वाघनखे बाहेर काढल्या आणि त्याला ठार केले.
काढून.
अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा आपल्या बुद्धी कौशल्यतेने वध केला. अफजल खानाने दगा दगा म्हणत आघात केला. त्याच्या आवाजाला ऐकून बाहेर उभारलेला सय्यद आत आला. अफजल खानला ठार झालेले बघून त्याने दांडपट्ट्याने छत्रपती शिवाजी महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत जीवा महालाने त्याच्या वाराला निष्फळ करून त्याच्यावर मागून हल्ला करून सय्यदला ठार मारून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणाचे रक्षण केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा, असे म्हणतात. झाडीत लपलेल्या सर्व मावळ्यांनी अफजलखानाच्या सैन्यावर हल्ला करून त्यांना पळवून लावले. इतिहासात हे युद्ध pratapgad युद्ध म्हणून ओळखले जाते.